नमस्कार सगळ्यांना. ॲक्च्युली आम्ही काही कार्यकर्ते किंवा असं नाही आहे की दादांशी आमचं बोलणं होईल डायरेक्ट किंवा भेटणं होईल, पण मी त्या गावची आहे आणि मला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. ॲक्च्युली जेव्हा कोविडमध्ये शिवम बाहेरगावी होता आणि तिकडनं सगळ्या फ्लाईट बंद झाल्या होत्या, सगळं लॉकडाऊन झालं होतं, स्ट्रिक्ट लॉकडाऊन होतं. मी कॉल केला तर डायरेक्ट दादांनी उचलला आणि मी म्हटलं की मी कारगिलची आहे भास्कर आणि मी असं असं बोलते बारामतीची. अगं तू काळजी करू नको ताई, तुझा मुलगा काय तिकडे लॉकडाऊनमध्ये अडकलाय म्हणजे काय, काळजी नको करू. माझाही मुलगा असेल तर तुम्ही पैसे पाठवू शकता कसे, मी कसं पैसे पाठवणार त्याला, तर तू काळजी करू नको. जेव्हा वंदे मातरमची पहिली फ्लाईट येईल त्याच्यामध्ये तुझा मुलगा सुखरूप परत येईल, काळजी करू नको. म्हणजे असे कार्यकर्ते तुम्हाला पण ओळखत असतील, ॲटलिस्ट तुम्ही त्यांच्याशी भेटता बोलता. आम्ही तर असं काही डायरेक्ट कधी बोललेलो नाहीये, पण स्वतः फोन उचलणं आणि काळजी करणं किंवा कार्यकर्त्यांशी कोणाशी असं बोलणं ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि खरंच पहिल्या फ्लाईटमध्ये तो परत आला. म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी करणं, स्वतः कॉल उचलणं ही तर खूप मोठी गोष्ट आहे. नाहीतर थोडे छोटेसे लोक असतात ते असं असतात की त्यांचे पी ए असतील तेच कॉल उचलतील, हे स्वतः बोलणार नाहीत. आणि आजही नंबर होता, कधी लागला कॉल करता स्वतः उचलणार असा पहिलाच माणूस असेल, इतक्या छोट्या लोकांची तो काळजी घेणार असेल. सो अभिवादन त्यांना.
खऱ्या अर्थानं ताई म्हणतात तसं महाराष्ट्राच्या राजकारणातील क्षितिजाच्या घटकांपर्यंत दादा पोचले होते. समाजाच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून काम करत होते आणि हे परिघाबाहेर जाऊन व्यक्तिमत्व होतं, म्हणून समाज हळहळतोय. आजही समाज नाही हे तितकंच खरं आहे. या ठिकाणी आदरणीय आप्पा आपले आदरांजली व्यक्त करतील. अनेक गावामधून महाराष्ट्र राज्यामधून फिरत असताना लोक हळहळ व्यक्त करतात, दुःखाश्रू त्यांच्या डोळ्यातून गळगळ आजही वाहत आहेत. म्हणून असा हा उमदा लाडका शांत संयमी धाडसी.
गेल्या पाच सहा दिवसापूर्वी आपल्या राज्याचं नेतृत्व, प्रत्येक माणसाला पाच दिवस हळहळ वाटणारं नेतृत्व आणि ज्यांनी आम्हाला जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये राहुल आमच्यासारख्याला नाव दिलं, असे आपले नामदार स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थी कलश आपल्या गावामध्ये आला. अगदी योगेशने सांगितल्याप्रमाणे योगेशला दोन दिवसापूर्वी दादांशी बोलण्याची संधी मिळाली. राहुल तुम्ही सर्व होता, मी तेवढ्या वेळात बाहेर गेलतो. आणि तेवीस तारखेला अजितदादा गट आणि पवार साहेबांचा गट सकाळी आम्ही उमेदवारी असल्यामुळं आम्हाला बोलवलं नाही. सकाळी दादांनी तालुक्यातील मंडळींशी चर्चा केली राहुल, आणि तुम्ही गौरव हे आपण नव्हतो आणि तालुक्यामधून फक्त मला बारामती गेस्ट हाऊसला संध्याकाळी बोलवलं होतं. आणि अजितदादा गट आणि पवार साहेबांचा गट चर्चा झाली, काय झाली, कशी झाली, सर्व तुम्ही सुभद्राला बसला होता आणि मला दादांनी बारामती गेस्ट हाऊसला बोलवून घेतलं. तालुक्यातील सर्व गोष्टी नेत्यांशी चर्चा झालेल्या दादांनी मला सांगितल्या आणि मी काय केलं, दादांनी काय केलं पाहिजे अशा काही गोष्टी सुचवल्या. आणि त्यावेळेस कर्जतचे आमदार रोहितदादा पवार आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम होते. निकम साहेब म्हणले, दादा तुम्ही या कार्यकर्त्याशी सर्व तालुक्यातली चर्चा झाली आणि तुम्ही या कार्यकर्त्याशी परत चर्चा करताय बंडू काका. दादा म्हणले, अरे सकाळी आलेले ते सर्व आजी माजी होते, पण हा माझा खंदा समर्थक अडचणीच्या काळामध्ये माझा सोमेश्वरचा हा भाई चेअरमन आहे, अत्यंत विश्वासू आहे, असे दादांनी शाबासकीची थाप त्यांच्या समोर टाकली. तालुक्यातील चर्चा झाल्या आणि जाता जाता मला दादा बोलले की बाळासाहेब, आपण सहा महिन्यापूर्वी बंडू काका विधानसभा मतदारसंघाची चर्चा केली होती आम्ही दादांशी, कोणती गावं घेतली पाहिजेत, कोणती वगळली पाहिजेत.
निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान, मुलाखतीच्या दरम्यान ज्यावेळेस मी दादांच्या समोर उभा होतो, अतिशय आत्मविश्वासाने मी दादांच्या समोर बोलत होतो. दादांना मी माझे मुद्दे पटवून देत होते. पण आजपर्यंत दादांच्या समोर बोलणं हे प्रत्येकाला अवघड वाटत होतं, पण ते दादा अतिशय काळजीपूर्वक माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचे दोन चार शब्द त्या ठिकाणी ऐकून घेत होते, समजून घेत होते. आणि खरंच त्या ठिकाणी मलाही वाटलं होतं की त्यावेळेस दादांना बोलावं की प्रत्येक जण दादांच्या समोर बोलायला भाऊ घाबरत होता, पण मला असं जाणवलं की आज दादांचा मूड खूप चांगला आहे, त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी स्पष्टपणे बोलत होतो. आणि अगदी पुरंदर तालुक्यामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी दादांचा अखेरचा फोन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतो, हे माझं मी त्या ठिकाणी भाग्य समजतो. शेवटच्या क्षणीही दादा त्या ठिकाणी माझ्याशी बोलताना दादांची वाक्य आजही माझ्या आयुष्यभर मनाला त्या ठिकाणी कोरणारी वाक्य दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बोलताना म्हटले की योगेशराव, तुमची सर्व माहिती मी त्या ठिकाणी घेतली. पक्ष उमेदवारी देत असताना कमी जास्त होत असतं, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, निष्ठावान कार्य कार्यकर्त्यांची पक्षाला फार गरज आहे. पक्ष थोडा अडचणीत आहे, एक एक जागा त्या ठिकाणी महत्वाची आहे. अशा वेळी पक्षाच्या विनंतीला मान देऊन तुम्ही त्या ठिकाणी माघार घेतली. निश्चितपणे मी तुमचं मनापासून आभार मानतो. आगामी काळामध्ये पुरंदरला आल्यानंतर आपण स्वतंत्र वेळ तुमच्यासाठी देऊ, स्वतंत्र भेट घेऊ आणि आपल्या या कामाची दखल घेऊन पक्षामध्ये संघटनेत असेल, पक्षात काम करायला तुम्हाला एक चांगली जबाबदारी देऊ असा शब्द माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना दादांनी शेवटच्या क्षणी त्या ठिकाणी दिला. अतिशय मनाला आनंद होऊन मी त्या ठिकाणी आनंदाच्या भरामध्ये संपूर्ण लोकांना सांगत होतो की दादा माझ्याशी बोलले, दादांनी मला एक चांगल्या प्रकारे काम करण्याचा शब्द त्या ठिकाणी दिला आहे. पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी दादांच्या निधनाची बातमी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या कानावरती पडावी, खूप वाईट वाटतंय. दादा असो, आपण जो माझ्यावरती विश्वास दाखवला, माझ्यावरती बोलले, हेच माझ्यासाठी त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. हीच शिदोरी घेऊन आम्ही त्या ठिकाणी कायमस्वरूपी काम करू आणि आपला.
स्वतःच अभिवादन करून आज ते दोन ज्यां ज्यांच्या दादांनी शेवटच्या क्षणापर्यंत महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व असं भक्कमपणे उभं केलं, त्यास उद्या उदाहरणार्थ लाडकी बहीण असो, लाडक्या बहिणींच्याकरता दादांनी या महायुती सरकारमध्ये असताना मोठी अशी भरीव तरतूद, अर्थमंत्री होते दादा. दादांचा शब्द होता, माझ्या लाडक्या बहिणीकरता मी कधी आत्ताच नाही तर पुढेहीला कमी पडून देणार नाही. तसंच त्या दादांना विनम्र अभिमान. विश्वात्मके देवे येणे वागज्ञ तोषावे तोषोनी मज घ्यावे.